माऊली नमस्कार. आज नीरा इथून आमचे सहकारी आलेले आहेत. त्यांना जी भेळचा व्यवसाय चालू करायचा आहे, मटकी भेळ, ओली भेळ आणि जी मिक्स भेळ असते त्याचा व्यवसाय चालू करायचा आहे. त्या संदर्भात मी त्यांना आज ट्रेनिंग देणार आहेत. सकाळी 5:30लाच ते निघलेले आहेत नीरावरून, म्हणजे जवळपास 200 किलोमीटरचा तो प्रवास करून ते इथपर्यंत आलेला आहे. नीरा तालुका पुरंदर आहे व जिल्हा पुणे आहे. पंकज भाऊ दीक्षित असं त्यांचं नाव आहे व त्यांचा मुलगा देखील त्यांच्यासोबत आलेला आहे. त्यांचं तिथं हॉटेल देखील आहे चहाचं, परंतु त्यांची इच्छा आहे की तिथं काहीतरी आपण नाश्ता नवीन नवीन काहीतरी लोकांसाठी दिलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून ते आज ते ट्रेनिंग घेण्यासाठी आलेले आहेत. तर प्रथम त्यांचं नाव आपण विचारून घेऊ त्यांना.
माझं नाव पंकज सुरेश दीक्षित, राहणार नीरा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
माझे नाव शिवराज पंकज दीक्षित, राहणार नीरा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
यांना आपण आता मिक्स भेळ आणि मटकी भेळ व ओली भेळ हे तिन्ही प्रकार आपण यांना शिकवणार आहेत. व ते कशा पद्धतीने ट्रेनिंग दिली जाते थोडक्यात मी तुम्हाला दाखवणार आहेत. त्याच्यामध्ये टमाटर कटिंग कशी केली जाते, कांदा कटिंग केली कशी जाते, त्याच्यामध्ये कशी मिक्स भेळ केली जाते, थोडक्यात तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ज्यांना ज्यांना आपली भेळचा व्यवसाय चालू करायचा आहे त्यांना ते सोयीस्कर जाईल.
पाणी टंचाईच्या तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवणार, पाणी टंचाई दूर करण्याचा सरकारचा प्रयत्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. शासनानं नेमलेल्या राज्यभाषा सल्लागार समितीचा 21 तारखेला दौर. राज्यभाषा महाराष्ट्र रक्षाकडे निवासस्थान असलेल्या शिवतीर्थ परिसरात भाषेचं लागण.
बोटं सांभाळायचं, मला स्पीड आहे, मी असं बी करू शकतो, पण तुम्ही काय करायचं, दमाने घ्यायचं. तर याच्यामध्ये कांदा आपल्याला बारीक कापायचा. ओके, याच्यामुळं काय होतं, एकदम बारीक कटिंग होतं. किती बारीक आहे. ही जी लाईन आहे ना अशी, ही सुटली नाही पाहिजे. तुम्ही जे करताना ते साईडला पडतं असं असं, कारण याला सगळ्यात महत्त्वाचा कांदा आहे आपल्याला. कसं धरायचं याला, असं ज्यावेळेस आपण धरतो ना त्यावेळेस ते घट्ट राहतं आहे.
त्याला मोकळं सोडलं मग त्याच्या पाकळच पडणार ते. हां, ते पण जमलं का नाही? बोट मागं घेत चालायचं. अशा पद्धतीने तुम्ही कांदा कापला नसेल पहिला.
नाही, पहिल्यांदाच.
हां, बरं. समजा पप्पा गेले बाहेर, मग तू कसा कापणार कांदा? याच्यामध्ये कसं असतं, भेळमध्ये कांदा तुम्ही सकाळीच कट करून ठेवून द्यायचा, म्हणजे कस्टमर आले त्यावेळेस कापून ते बसायचा. आपलं 1 किलो कांदा कट करून ठेवलं, टोमॅटो कट करून ठेवले, कस्टमर आले फक्त झटपट झटपट टाकणं, मिक्स करून देणं. सावकाश कट, काय अडचण नाही. पूर्ण खालपर्यंत गेलेलं नाही ते, वरच्या वरच प्रेस करतो. हां, थोडंसं वर आहे. ओके. जमलं. रडू नको, रडू नको, काही नाही करीत तुला. असं कांदा कापला होता याच्या पहिले कधी? नाही कापला. ठीक, ओके.
आतापर्यंत पूजा खेडकरची खूप चौकशी झालेली नाही.
निरीक्षक मिळाले आहे.
उलटा
घरामुळे
त्याला दाबायचं नाही, याला असं हां दाबलं का ते दाबतात, ते दाबायचं नाही, दाबलं का त्याला असं हे होतं आपलं नॉर्मलच असं.
शिवाय यांनी केली आहे.
इथं धार आहे त्याला, इथं त्या पद्धतीने तुम्ही घ्या, तुमचं लक्ष द्या. दाबलं का रस निघतो त्याचा, दाबून नाही द्यायचं होतं व्यवस्थित घ्या. हां असं. कोथिंबीर कापलेली आहे याच्या पहिले. हां कोथिंबीर कधी पण आहे ना, कोथिंबीरचं जे आहे ना निवडून घ्यायची कोथिंबीर. तर याच्यामध्ये ज्यावेळेस शेतकरी आणतात तर त्याच्यामध्ये घास असतो, कधी बी त्याला असं चेक करून घ्यायचं, याच्यात घास निघतो का काय निघतो, जर पाळा पाचोळा असतो तो सगळं काढून घ्यायचा. जे काँग्रेस असतं ते कळत नाही आपल्याला.
आता हे एकसारखे धरले का, ही सिस्टीम अशीच, असं इथं धरला का एकदम छोटं छोटं. का. हो, कोबी आणलेला आहे का आपण काल? बरं. याला फक्त बारीक असंच कसं
ठाणेदाराच्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 158 गावं आणि 1034 वाड्या वस्त्यांवर आणि पाणी टंचाई दूर करण्याचा प्रयत्न करणार. मुख्यमंत्री फडणवीसांचं पाणी टंचाईबाबत राज्याचे नागपुरातील परिसरात पाणी टंचाई, बांगनगर भागात 10 ते 4 तासांचा पाणी पुरवठा, पाणी टंचाईमुळे घरांसमोर रांगा, पाणी पुरवठ्यामुळे पाण्याचे ड्रम करणे
नॉर्मल. हा, बंद करून टाकायचं. मुरमुरे मिक्स करायची, झाले आपले मुरमुरे. एकदम सोपं आहे. त्याला तुम्हाला मी करून दाखवत नाही. पहिले आपली साधी रेग्युलर भेळ करायची, जशी रेग्युलर भेटते ना पद्धती.
साधी करा, मटकी करा, वल्ली करा, मटेरियल सारं एवढंच लागेल. त्याला किचन नाही, काय नाही, काय नाही. ओके. केवढा धंदा चालू होतो तुमचा? व्यवसाय केवढा चालू होतो? हा, काय गेलं, काय 10-50 रुपये होतो का? आपण आता दीक्षित बंधूंकडून हे जे आहे कोबी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर ही कट करून घेतलेली आहे. आता त्यांच्याकडून आपल्याला सुकी भेळ, मटकी भेल आणि वल्ली भेळ हे तिन्ही प्रकार आपल्याला त्यांच्याकडून तयार करून घ्यायचे आहे. तसंच आपल्याला त्यांना प्रशिक्षण द्यायचं आहे. याकरिता आपण हा फरसाण घेतलेला आहे, मुरमुरे आहे, चिंच गुळाचं पाणी आहे, त्याच्यात मिरचीचा ठेसा आहे व ही बॉईल करून घेतलेली मटकी आहे. आता याची सुरुवात आपल्याला करायची आहे. एक प्लेट आपल्याला बनवायची आहे. एक प्लेटचं मटेरियल किती लागतं त्यांना मी दाखवून देतो. बसा या दोघं जण आता. बंद झालं, चालू आहे. 4 चमचे मुरमुरे घ्या, 4 चमचे फरसाण घ्या, त्या चमच्याने कांदा घ्या, द्या टाकून पूर्ण कांदा, कांदा पूर्ण टाकून द्यायचा. कांदा, टोमॅटो, कोबी, बस. आता थोडासा ठेसा घ्या, तुम्हाला जसं जितका वाटेल तितका. काही कस्टमरला जास्त तेज वाटतं, काही कस्टमरला कमी वाटतं. हां, आता ही झाली आपली सुकी भेळ. प्रथम याला मिक्स करून घ्या. मिक्स करताना अशी व्यवस्थित कस्टमर आले झटपट लगेच आपला हात चालला पाहिजे. नवीन नवीन आहे, नवीन नवीन थोडंसं 8-10 दिवस तुम्हाला जड जाईल.
ही आपली भेळ झाली रेग्युलर भेळ. त्याच्यात कोथिंबीर टाका तुमच्या हाताने, टाका टाका, थोडी टाका अजून थोडीशी. ओके, आता मिक्स करा परत. याच्यात लिंबू पिळून घेतल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्या. याच्यावर मारा थोडंसं. अतिशय अशी उत्कृष्ट अशी भेळ तयार झाली. एक चमचा याच्यात टाका आणि तुम्हीच तयार केलेली भेळ ही तुम्ही टेस्ट करून पाहिजे दोघांनी, तुम्हाला कशी वाटते. तुम्हाला आवडली तर कस्टमरला आवडणार. ओके, आता ही रेग्युलर भेळ झालेली आहे. याच्यात आपल्याला मटकी भेळ तयार करायची. याच्यात ॲड काय करायचं आपल्याला, फक्त मटकी ॲड करायची. आता पूर्ण खाऊन घ्या तुम्ही. याच्यात मटकी टाका. आता याच्यात 4 चमचे मटकी टाका. अच्छा, ओके. हां, तिखट योग्य आहे तुम्हाला का तिखट वाढवायचं अजून?
थोडंसं वाढवा.
वाढवा, कारण कस्टमरचं ते कसं असतं त्याच्यावर आपल्यावर अवलंबून असतं. आणि ज्यावेळेस आपण प्लेट देतो ना त्यावेळेस काय करायचं, हा मिरचीचा ठेचा थोडासा प्लेटमध्ये टाकून द्यायचा, म्हणजे त्यांना ते पाहिजे तसं ते घेतात. त्याला व्यवस्थित मिक्स करा. हा आपला दुसरा प्रकार आहे मटकी भेळचा. मिक्सिंग एकदम व्यवस्थित झालं पाहिजे आपलं. जेव्हा आपण असं हलवतो ना तर इथं चिटकलं जातं, त्याला असं झटकत राहायचं. ही झाली आपली मटकी भेळ. ठीक, आता हा एक चमचा घ्या तुमच्या प्लेटमध्ये. ठीक, याच्यात थोडीशी मटकी टाका आणखी याच्यावर, अशा पद्धतीने थोडीशी मटकी, आणि आपण मटकी भेळ देतोय ना, थोडीशी कोथिंबीर. आता याची टेस्ट पहा तुम्ही, याची टेस्ट वेगळी येणार मटकीमुळे. तुम्ही देखील पहा, थोडंसं तुम्ही तिखट वाढवल्यामुळे ती जरा स्पायसी पण लागेल, पण त्याला चव असते त्याला.
ओके, आता आपल्याला वल्ली करायची. वल्लीसाठी आपण ठेसा तर ऑलरेडी आपण टाकलेलंच आहे, किंवा एक त्याच्यामध्ये वल्ली चटणी देखील येते. वल्ली चटणीमध्ये पुदिना, कोथिंबीर, कारण याच्यात आपण कोथिंबीर ऑलरेडी वापरलेली आहे. उन्हाळ्याचा पिरियड आहे, उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये ती जी चटणी असते ती जास्त वेळ टिकत नाही, कारण की कोणतं जर याच्यामध्ये तुम्ही पदार्थ पहा त्याच्यात पाणी पडलं का ते खराब होतं लवकर. ठेसा ज्यावेळेस आपण चटणी आपल्याला बनवायची असते हिरवी, त्यावेळेस आपल्याला हिरवी कोथिंबीर, पुदिना व मिरची व मीठ याची आपल्याला ती चटणी असते. ऑलरेडी याच्यामध्ये सगळं आहे, त्याच्यामुळे आपण तिथे वापरता ठेसा वापरताय. आता याच्यामध्ये वल्लीमध्ये आपल्याला हे गूळ आणि चिंचेचं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की अजून तिखट वाढायचं तर तुम्ही वाढू शकता. आता त्याला मिक्स करून घ्या. आणि ही भेळ झटपट खायची असते, कारण ती वल्ली असते. त्याच्यात आणखीन थोडीशी कोथिंबीर टाका, कारण वल्लीमध्ये कोथिंबीर पाहिजे जास्त. आता ही पूर्ण प्लेटमध्ये काढून घ्या आणि दोघं जर मस्तपैकी टेस्ट करा पोटभर, तुमच्या लक्षात येईल. प्लेटमध्ये काढून घ्या. ओके. तर फक्त 10च मिनिटामध्ये सगळं तुमच्या समोर आहे. जे निराहून आलेले आहेत दीक्षित बंधू, यांना आपण सुकी भेळ, मटकी भेळ व ओली भेळ याची ट्रेनिंग देऊन त्यांच्याकडून ती तयार पण करून घेतली. त्यांना दोन्ही पहिले टेस्टिंगला बी दिले. आता ही तिसरी जी भेळ ओली तिची टेस्टिंग करते, काहीच वेळ लागत नाही. खूप जणांचा एक समज असतो की 3-3 प्रकारच्या, 4-4 प्रकारच्या मटकी भेळ बनवायची, त्याला 3 दिवस लागतात की 4 दिवस लागतात. जे काही प्रात्यक्षिक आहेत ते तुमच्या समोर आहे, याच्यात काही लपून छपून नाही आहे. आता हे भेळ तुम्हीच ट्राय करा आणि तुम्हीच सांगा तुम्हाला कशी वाटली, म्हणजे तुम्ही ते कस्टमरला देऊ शकता.
याच्यात काय कमी व काय जादा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही ठेसा वाढवू शकता, तुम्हाला वाटलं तिथं लिंबू वाढू शकता. कारण कस्टमरला कधी कधी कोणाला लिंबू जास्त आवडतं, कोणाला याच्यामध्ये ठेसा जास्त आवडतो आणि ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस आपला ठेसा कंपल्सरी थोडासा साईडला देऊन टाकायचा. आवडली तुम्हाला? आत्ताच आपले दीक्षित बंधू जे आहे यांची ट्रेनिंग आपली पूर्ण झाली. त्यांनी आपल्याला तिन्ही प्रकारच्या भेळ तयार करून दाखवल्या व मी देखील त्यांना कशा पद्धतीने तयार करायच्या त्या मी शिकवलेलं आहे. सकाळी ते 11 वाजता आलेत आणि आता वाजलेत मला वाटतं 1:30 वाजलेला आहे. म्हणजे 1 ते 2 तासामध्ये त्यांची ट्रेनिंग तयार होऊन आता ते त्यांच्या घरी देखील निघालेले आहे. त्यांना आपण निरोप पण देऊ, त्यांचा प्रवास सुकर हो. आणि या ट्रेनिंगच्या 1-2 तासामध्ये त्यांना माझी शिकवायची पद्धत आवडली का नाही आवडली हे तुम्ही त्यांच्याकडूनच 2 शब्द ऐकून घ्या.
शिकवण्याची पद्धत खूप छान आहे. मी इथून पुढं त्यांना त्याच्याकडे आता मिसळ, वडापाव, पुरी भाजी हे सुद्धा शिकण्यासाठी मी पुढील महिन्यात त्यांचे कॉल आल्यानंतर मी येणार आहे इथे. त्यामुळं आवडल्यामुळे मी परत येणार आहे. म्हणजे काय एक मनात एक यांच्याबद्दल एक आदर निर्माण झाला आहे, बाबा हे शिकवण्याची पद्धत एक वेगळी आहे आपल्याला, आपला व्यवसाय काहीतरी वाढण्यासाठी. Thank you, धन्यवाद.
तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा प्रवास सुखाचा हो. व्हिडिओ ज्यांना ज्यांना हा व्यवसाय चालू करायचा आहे त्यांनी माझ्याशी दर शनिवारी 12 ते 6 या दरम्यान कॉल करावा. व तुमच्या काही समस्या आहे त्या मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही सुचवा. धन्यवाद. आत्ताच पुणे जिल्ह्यातील नीरा या गावचे रहिवासी दीक्षित यांची भेळची जी ट्रेनिंग होती ती पूर्ण करून त्यांना मी त्यांच्या घरी जाण्यास त्यांना शुभेच्छा दिल्या व त्यांच्या व्यवसायाला देखील शुभेच्छा दिल्या. मग या 2 तासात तिची ट्रेनिंग पूर्ण झाली. म्हणजे अक्षरशः त्यांना देखील कांदा टोमॅटो हे कसे कापायचे हे ज्यावेळेस त्यांच्याशी मी बोललो तो म्हणे आम्ही कापायचो पण आम्हाला ती कापायची पद्धत देखील माहिती नव्हती. ती पद्धत देखील त्यांना माहिती झालेली आहे. आता त्यांच्याकडे ते गेल्यानंतर त्यांचा तो भेळीचा व्यवसाय देखील चालू करणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी त्यांना शिकवलेलं आहे. त्यांना माझं मार्गदर्शन देखील आवडलेलं आहे. आपल्याला देखील अशाच नवीन नवीन भेळीच्या रेसिपी जर शिकायच्या असतील, व्यवसाय चालू करायचा असेल तर आपण माझ्याशी अवश्य कॉन्टॅक्ट करा. दर शनिवारी आपण दुपारी 12 ते 6 या दरम्यान मला कॉल करू शकता. इतर दिवशी मी ते नाही उचलू शकत व्यवसाय असल्यामुळं. व काही तुमच्या समस्या असतील तर मला व्हॉट्सअपला तुम्ही टाकू शकता. शेवटी व्हिडिओच्या शेवटी माझा तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे, त्या ॲड्रेसवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
व जास्तीत जास्त गावामध्ये नवीन नवीन उद्योजक आहेत, त्यांनी हा भेळ व्यवसाय चालू करावा असे मी माझ्याकडून आपणास विनंती करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल नमस्कार.